सामाजिक कार्यकर्ते तानाजी तांबे आहेत. तानाजी तांबे असं एक व्यक्तिमत्व आहे, अनेकांना असं वाटतं की आमच्या सोयीनुसार आमची बाजू घेतात, परंतु जिथं अन्याय होतो तिथं तानाजी तांबे उभे राहतात. पंचायतीकडे जर जागा नसेल तर ते ऑप्शन देऊ शकतात. उपोषणकर्त्याला तुम्ही शब्द दिला तेव्हा काय पाहून शब्द दिला? बाजूला एक टपरीवाल्याला काढायला लावली, यांचा व्यवसाय चालूच आहे. पंचायतीनं सगळ्यांना समान न्याय दिला पाहिजे. तिथे जर आरोग्याचा काही प्रश्न निर्माण होत असेल तो सुद्धा सोडवायला पाहिजे. पर्यायी जागा असेल तर तिथं तो व्यवसाय हटवला पाहिजे. केवळ पाणी अडवा पाणी जिरवा म्हणजे यांचा काहीतरी जिरवण्याचा प्रकार होतोय का, अशा प्रकारची शंका येते. तांबे साहेब, आता तुम्ही काय सांगाल? मागच्या वर्षी उपोषण सुटलं, प्रश्न मार्गी लागला नाही, दिलेला शब्द पंचायत पाळू शकली नाही, अकार्यक्षम पंचायत ठरली, तर तुम्ही काय सांगाल?
वाणी साहेब, मागील दोन वर्षापासनं ओतूर ग्रामपंचायत फेरीवाल्यांचा प्रश्न प्रलंबित ठेवलाय. वाणी साहेब, सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, ओतूर गाव आणि पंचकृषीने त्यांना एक हाती सत्ता दिली. का सत्ता दिली? की मागची सदस्य काम व्यवस्थित करत नव्हते म्हणून एक हाती सत्ता देऊन यांनी काम व्यवस्थित मार्गी लावण्याऐवजी त्याच्यामध्ये ठराविक पुढाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली यांनी त्यांचा कारभार चालू केलाय. वाणी साहेब, स्पष्ट बोलायचं झालं, मोहित ढमाले आणि विशाल तांबे हे दोघं जसं सांगतील त्याप्रमाणे ग्रामपंचायतमध्ये कामं चालतात. माझ्याकडे भरपूर उदाहरणं आहेत साहेब. आमचं सार्वजनिक आरोग्य केंद्राचं काम चालू झालं, तिथे अवधूत शिंगोट्याची ऊसाचा गुऱ्हाळ होतं. तो बिचारा काही वर्षापासून व्यवसाय करत होता, पण त्याला ग्रामपंचायतच्या माध्यमातून आणि तिथून त्याला काढण्यात आलं. काढण्याची रणनीती यांनी आखली, मोहित ढमाले, विशाल तांबे या लोकांनी, आणि त्या बिचाऱ्याचं तिथून त्याचं व्यवसाय स्थलांतरित केला. आमचं आजही तेच म्हणणं आहे, माझं तेच म्हणणं आहे, <clears throat> मोहित शेटने समोर बसावं, विशाल भाऊने समोर बसावं आणि सांगावं, एक हाती तुम्हाला पाच वर्ष सत्ता दिली, तुम्ही गावाचं गावासाठी काय केलं? कचऱ्याचा प्रश्न प्रलंबित आहे, अजून तो प्रश्न सुटला नाही.
नाही, आपण दोन विषय मिक्स करायला नको. जे उपोषणकर्त्याचा विषय जो आहे त्यांना पंचायतीने लेखी आश्वासन दिलं, शब्द पाळला नाही. तिथं बाजूला बाजूला बापू रसाळे नावाचे पत्रकार आहे, त्यांच्या भावाची काहीतरी टपरी होती, ती पंचायतीनं काढली आणि यांना मात्र व्यवसायाला साथ दिली. मग असा अनबॅलन्स का? एकाला न्याय एकावर अन्याय.
साहेब, माझी आजही विनंती आहे, मोहित ढमाल्याला आणि विशाल तांबेला तुम्ही फोन लावा आणि उपोषण करतायच्या इथे समोर बोलवा आणि त्यांनी सांगावं की आपण जर ग्रामपंचायत तुम्हाला एक हाती सत्ता देत दिली असताना मग तुम्ही गावाचा कारभार व्यवस्थित का बघत नाही? सर्वसामान्य नागरिकांना न्याय का देत नाही? मग तुम्ही वन साइड बाजू का घेताय? जर आता सव्वीस जानेवारीच्या ग्रामसभेमध्ये ओतूर ग्रामपंचायतच्या हद्दीमध्ये एकही फेरीवाला बसता कामा नये असा ठराव पारित केला. मग तो ठराव एकदा पारित झाला, त्याची अंमलबजावणी कोणी करायची?
प्रशासनाने.
प्रशासनाने, ग्रामपंचायत सदस्य, सरपंच, उपसरपंच. मग तो ठराव पारित झाल्यानंतर जी अंमलबजावणी केली नाही, कोणत्याही फेरीवाल्यांना यांनी नोटिसा पाठवल्या नाहीत. जर तुम्हाला न्याय द्यायचा आहे ना, लक्ष्मण डुंबरे केव्हा उपोषणाला बसले? सत्तावीस तारखेला.
लक्ष्मण डुंबरे असं म्हणाले की त्यांना नोटिसा पण काढल्या होत्या.
मागील दोन वर्षापूर्वी त्यांना नोटीस काढल्या, त्यावेळी सुद्धा मी सुद्धा त्याच्या समोर होतो साहेब. ज्या डोमेवाडी रस्त्यावर अतिक्रमण करून बांधकामं झाली त्याला ग्रामपंचायतने पाणी पुरवठा केला साहेब, तो सुद्धा मी तोडण्या तोडायला लावला, पण माजी सरपंचांनी परत त्याला कनेक्शन दिलं साहेब. साहेब आम्ही चुकीचं बोलत नाही, पण चुकीच्या पद्धतीने आज ग्रामपंचायत चाललेली आहे. कोणताही निर्णय सक्षमपणे सदस्य घेत नाहीत, सरपंच घेत नाहीत आणि उपसरपंच घेत नाही. प्रत्येक गोष्टीला मोहित शेठ काय सांगतील, विशाल भाऊ काय सांगेल, अरे कशाला लागतात तुम्हाला ते? तुम्ही सक्षम नाहीत का? तुम्ही निर्णय घ्या. तुम्ही यांना का नोटिसा काढल्या नाहीत? तुमचं कर्तव्य नाहीये? जर आज तो सत्तावीसला उपोषणाला बसतोय, सव्वीस तारखेची ग्रामसभा झाली, त्या ग्रामसभे सभेमध्ये ठराव पारित झालाय की एकही फेरीवाला ओतूर पंच ओतूरच्या याच्या याच्या रस्त्यामध्ये बसू द्यायचा नाही. मग त्याची अंमलबजावणी का केली नाही? हा दोष कोणाचा आहे? ग्रामपंचायत, सरपंच, उपसरपंच आणि सर्व सदस्यांचा. साहेब मी सगळ्यात महत्वाचं बोलतोय, हे मताचं राजकारण चाललंय. वार्ड क्रमांक तीन, वार्ड क्रमांक चार त्यांना अबाधित ठेवायचं आहे. मग हे दोन्ही दोन्ही हे दोन्ही वार्ड जर अबाधित ठेवले
एक मिनिट थांबवतो, एक मिनिट, एक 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 मिनिट थांबवतो, एक मिनिट थांबवतो. हे तुम्ही सगळे जे आरोप करताय, इलेक्शन मागे झाली, तुमच्या पॅनलला तुम्हाला मतदारांनी निवडून का दिलं नाही?
साहेब, माझाही पॅनल ग्रामपंचायतला होतं, लोकांनी निवडून का दिलं नाही? आता लोकांनी सांगावं की तानाजी तांबे कुठे चुकीचा वागतोय का, कोणावर अन्याय करतोय का? मग ज्या पॅनलला एक हाती सत्ता दिली, चौदा सदस्य दिले, आता आज लोक काय म्हणतात तुम्हाला वाणी साहेब माहितीये का? मागची ग्रामपंचायतचे सदस्य चांगले होते, आज लोकांमध्ये लोक बोलबाला आहे. माजी उपसरपंच दिलीप डुंबरे ज्येष्ठ आहेत, पंधरा वर्ष त्यांनी ग्रामपंचायत चालवली. आज आम्ही त्यांना कचऱ्याचा प्रश्न त्यांच्या हातात दिलाय की दिलीपराव तुम्ही हा प्रश्न सोडू शकता आणि तुम्ही त्याचे लिडरशिप करा सांगितलंय.
दिल आहेत ते समोर बसलेत माझ्या माझ्या समोर आहेत ते.
ते आता इथनं उठून गेले,
रणछोडदास नाही आहेत ते. रणातून ते रणातून पळून जा जागा सोडू द्या, पण ते रणातून पळून जाणारे नाही आहेत.
जागा सोडली ना, जागा सोडली ना, तुम्हाला जागा दिली.
रणातून पळून जाणारे मोहित ढमाले आणि विशाल तांबे आहेत. बोलवा त्यांना, तुमच्यात हिंमत आहे तर लावा फोन त्यांना, लावा फोन. तुमच्यात हिंमत आहे तर लावा फोन.
तानाजी तांबे अतिशय आक्रमकपणे आहेत, ते माझी हिंमत तपासतात. हे ओतूर गाव आहे, ओतूरच्या ग्रामस्थांनी मोहित ढमाले यांच्या पॅनलला निवडून दिलेलं आहे. त्यांचा कारभार चांगला असेल नसेल सगळं समोर दिसतंय. पुढची निवडणूक पुण्यात आहे, तानाजी तांबे सक्षम आहे, ते त्यांचे बंधू एकत्र येऊन कदाचित पॅनल करतील, कोण निवडून द्यायचं ते देतील. प्रश्न असा आहे, उपोषणकर्त्याला जर तुम्ही लेखी शब्द दिलाय तर तो पाळायला हवा. सव्वीस जानेवारीमध्ये जर काही ठरलं असेल तर त्याची अंमलबजावणी तुम्हाला करता येत नसेल तर या खुर्च्या काय कामाच्या, असा प्रश्न माझा नाही तर सर्वसामान्य नागरिक पण तुम्हाला विचारू शकतो.